निवडणुका डिसेंबरच्या अखेर होण्याची शक्यता आहे. त्या पद्धतीचं आरक्षणही जाहीर झालं आहे. सेवा जनशक्ती पार्टीची या निवडणुकीमध्ये काय भूमिका असणार आहे?
बघा, सेवा जनशक्ती पार्टी आणि शिवा संघटना म्हणून आम्ही एकत्रितपणे महाराष्ट्रातल्या साधारण सहा सात जिल्ह्यामध्ये ग्रामपंचायत पासून ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका या सगळ्या निवडणुकांमध्ये सेवा जनशक्ती पार्टी म्हणून आम्ही निवडणुकीत सहभाग घेणार आहोत. साधारणतः नांदेड जिल्हा हा आमचा होम ग्राउंड आहे. तसं नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा, लातूर, धाराशिव, सोलापूर या सहा जिल्ह्यामध्ये आम्ही या निवडणुकीमध्ये, येणाऱ्या निवडणुकीमध्ये टार्गेट करतो आहोत. आणि हे करताना जिल्हा पातळीवर त्या त्या ठिकाणचे नेते, राजकीय पक्ष जे आमच्यासोबत बोलणी करतील, राजकीय तडजोड करतील, त्यांच्यासोबत सन्मानजनक सन्मानाने योग्य पद्धतीने युती किंवा आघाडी ज्यांच्यासोबत आमची होईल त्यांच्यासोबत युती किंवा आघाडी करून येणाऱ्या निवडणुका आम्ही लढवणार आहोत.
तशा पद्धतीचा तुम्ही प्रस्ताव कोण्या पक्षाकडे दिलेला आहे?
आम्ही स्वतःहून कोण्याही पक्षाकडे प्रस्ताव देणार नाही, परंतु त्या त्या ठिकाणचे स्थानिक पातळीवरचे, जिल्हा पातळीवरचे नेते हे माझ्या संपर्कात आहेत. त्यांच्याकडनं जेव्हा बोलणीला सुरुवात होईल तेव्हा नक्की प्रस्ताव दिला जाईल आणि आमच्या सक्षम उमेदवार ज्या ज्या ठिकाणाहून मिळतील त्या जागा युती किंवा आघाडीमध्ये आम्ही घेऊन सेवा जनशक्ती पार्टी म्हणून निवडणूक आम्ही लढवणार आहोत.
आपल्या नांदेड जिल्हा जर ब नांदेड जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर प्रताप पाटील चिखलीकर आणि प्राध्यापक मनोहर धोंडे हे कट्टर राजकीय विरोधक आहेत. जर भविष्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जर तुम्हाला प्रस्ताव दिला युतीच्या संदर्भामध्ये तर तुम्ही तो स्वीकारणार आहेत का?
बघा, मी पहिल्यांदाच सांगितलं, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत आणि जिल्हा पातळीवर किंवा पक्ष म्हणून सेवा जनशक्ती पार्टीचा प्रमुख म्हणून माझ्यासोबत जो पक्ष बोलणी करेल, मी व्यक्तिद्वेष आणायचं काही कारण नाही किंवा व्यक्ती म्हणजे पक्ष नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणजे कोणी एक व्यक्ती असू शकत नाही. त्यामुळं पक्ष म्हणून जर माझ्यासोबत कोणी बोलणी केली वरिष्ठांनी तर सगळ्यांसाठी आमची दारं खुली आहे.
आपण जर बघितलं सध्या तुम्ही ओबीसीची भूमिका घेऊन न्यायालयामध्ये याचिका दाखल केली, आझाद मैदानावर आंदोलन सुद्धा केलेलं आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये ओबीसी मराठा असा वाद होऊ शकेल असं वाटतं का?
असं काही लोक करतील यात काही शंका नाही, परंतु मी शिवा संघटना म्हणून मनोहर धोंडे म्हणून जेव्हा भूमिका घेतली ती ना मराठ्याच्या विरुद्ध घेतली ना ओबीसीच्या विरुद्ध घेतली. ओबीसीच्या बाजूने नक्की आहे, कारण तो माझा अधिकार आहे, मी स्वतः ओबीसी आहे. त्यामुळं मी माझ्या समूहाच्या हक्काचं रक्षण करण्यासाठी पुढे येणं लोकशाहीतला माझा हक्क आहे. पण हे करताना मराठा समाजाच्या मी विरोधात नाही किंवा मराठा समाजाला आरक्षण मिळू नये ही भूमिका माझी नाही. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, पण ओबीसी मधून नाही, ही माझी दोन हजार पंधरा पासूनची भूमिका आहे. त्यामुळं जे बोगस प्रमाणपत्र वाटपासाठी दोन सप्टेंबरला जो जी आर काढला, त्या जी आरला विरोध करण्यासाठी किंवा तो जी आर हा ओबीसीचा जसा गळा घोटणारा आहे, तसाच मराठ्यांची फसवणूक करणार आहे. आणि म्हणून माझी लढाई ही सरकारच्या विरुद्ध आहे, कोण्या जातीच्या विरुद्ध नाही. त्यामुळे असा संघर्ष अपेक्षित नाही आणि जर झाला तर आम्ही त्यासाठी तयार आहोत.